नंदुरबार जिल्ह्यातील 28 केंद्रावर 17,500 विद्यार्थी देणार आज परीक्षा. जिल्ह्यात 9 भरारी पथके नियुक्त, तर 6 संवेदनशील केंद्रावर असेल ड्रोन CCTVद्वारे वॉच. शहादा परीक्षा केंद्रावर विद्यार्थी आणि पालकांची जमली गर्दी. नंदुरबार जिल्ह्यासह राज्यभरात आज 12वीची परीक्षा सुरू होत असून नंदुरबार जिल्ह्यातील 28 केंद्रांवर 17,500 विद्यार्थी आज परीक्षा देणार आहे. कॉपीमुक्त परीक्षा व्हावी यासाठी 9 भरारी पथके देखील नियुक्त करण्यात आलेली आहेत. त्याचबरोबर नंदुरबार जिल्ह्यातील 6 संवेदनशील केंद्र, ज्यात माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विद्यालय मोलगी, ॲग्री हायस्कूल खांडबारा, सार्वजनिक high school Visarwadi, Shrimati DR high school Nandurbar, Taloda महाविद्यालय आणि SP Thakkar विद्यालय धडगाव या केंद्रांचा समावेश करण्यात आला आहे. या संवेदनशील केंद्रावर CCTVद्वारे आणि ड्रोनद्वारे नजर ठेवण्यात येणार असून कॉपीमुक्त परीक्षा व्हावी यासाठी प्रशासन प्रयत्न करत आहे. परीक्षा केंद्रावर नंबर शोधण्यासाठी विद्यार्थ्यांची गर्दी पाहायला दिसून येते. त्याचबरोबर पालकांची देखील परीक्षा केंद्राबाहेर गर्दी दिसून येते. INDTV न्यूजसाठी मनोज बिरारी सह राजू मंजुरी यांचा रिपोर्ट.